Bigg Boss Marathi season 5ची अनाऊन्समेंट अजूनही झाली नाही आहे. त्यात बिग बॉसचा प्रोमोसुद्धा आलेला नाही आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे की नक्की Bigg Boss Marathi season 5 येणार की नाही, का ते कॅन्सल झालं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काही दिवसापूर्वी कलर्स मराठीवरती एका शोची अनाऊन्समेंट झाली, हसताय ना हसायलाच पाहिजे. आणि यानंतर जे आहे सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली की Bigg Boss Marathi season 5 हे कॅन्सल करण्यात आलेलं आहे. पण मित्रांनो, असं आहे का? कारण बऱ्याच यूट्यूबर लोकांनी असे व्हिडिओ बनवून टाकले की कलर्स मराठीचे नवीन सर्वेसर्वा जे आहेत ते केदार शिंदे झालेले आहेत आणि त्यांनी बिग बॉसला पसंती दिली नाही, त्यामुळे बिग बॉस मराठीवरती येणारा बहुचर्चित कार्यक्रम Bigg Boss marathi हा जो आहे तो कॅन्सल करण्यात आलेला आहे आणि तो कायमचा बंद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे साफ खोटं आहे, असं अजिबातसुद्धा काही नाही आहे. Bigg Boss marathi season 5 येणार आहे. मी स्वतः सांगितलं होतं मित्रांनो की मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बिग बॉसचा प्रोमो येणार आहे, पण तो आला नाही. यामागं सुद्धा कारण आहे मित्रांनो, बिग बॉसचा प्रोमोसुद्धा रेडी आहे आणि तो मार्चच्या शेवटच्याच आठवड्यात येणार होता. पण बिग बॉसच्या मेकर्स आणि कलर्स मराठीने अचानक असा निर्णय घेतला की आपण बिग बॉसची अनाऊन्समेंट थोडीशी डिले करूया आणि त्याआधी हसताय ना हसायलाच पाहिजे या शोची अनाऊन्समेंट करूया, कारण हा सुद्धा एक शो मोठा शो आहे आणि कलर्स मराठीला हा शोसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. कलर्स मराठीच्या मेकर्सला असं वाटलं की जर का बिग बॉसची अनाऊन्समेंट या शोच्या आधी करण्यात आली तर नवीन येणारा निलेश साबळेचा जो शो आहे त्यावरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो, सगळं अट्रॅक्शन जे आहे ते बिग बॉस मराठीकडे जाऊ शकतं आणि हसताय ना हसायलाच पाहिजे या शोकडे प्रेक्षकांचं दुर्लक्ष होऊ शकतं. यामुळे कलर्स मराठीने बिग बॉसची अनाऊन्समेंट जी आहे ती थोडीशी डिले केलेली आहे. Bigg Boss marathi season 5 जे आहे ते येणार आहे, 100% येणार आहे आणि ते जूनमध्ये सुरू होणार आहे. कधी होणार आहे? जूनमध्ये Bigg Boss marathi season 5 हे 100% येणार आहे, 101% येणार आहे. बिग बॉसच्या अनाऊन्समेंटबद्दल जर का बोलायचं झालं तर बिग बॉसची अनाऊन्समेंटसुद्धा लवकरच होणार आहे. अत्यंत जवळच्या व्यक्तीने सांगितले मित्रांनो की Bigg Boss marathi season 5ची अनाऊन्समेंट येणाऱ्या काही दिवसातच होणार आहे. मग ती हसताय ना हसायलाच पाहिजे याच्या प्रीमियरबरोबर सुद्धा होऊ शकते किंवा त्यानंतर काही दिवसातच Bigg Boss marathi season 5चा promo येणार आहे आणि कलर्स मराठीवरती आपल्याला लवकरच खूप मोठे बदलसुद्धा दिसणार आहेत. त्यामुळे बिग बॉसच्या चाहत्यांना थोडीशी वाट पाहायला लागणार आहे, कारण थोड्याच दिवसात जे आहे ते Bigg Boss marathi season 5चा अनाऊन्समेंट होणार आहे आणि जूनमध्ये Bigg Boss marathi season 5 हे आपल्या सर्वांच्या भेटीस येणार आहे. तर मित्रांनो, हीच होती news. Bigg Boss Marathi season 5 हे 100% येणार आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.